मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे, ज्यामध्ये आपण अगदी टू लेटर वर्ड्सपासून तर मोठमोठे वर्ड्स कसे वाचावे याच्यावर आपण व्हिडिओज बनवत आहोत. ठीक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा काय शब्द आहेत ते. मंडळी बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये आय येईल, ह्या स्पेलिंगमध्ये ही जी लिस्ट आहे ह्या लिस्टमध्ये जेव्हाही आय येईल तेव्हा त्याचा उच्चार आय असा होईल. शॉर्टमध्ये आई अ. ठीक आहे. आणि हा अ चा उच्चार थोडा कमी होईल. बघा, desire, desire, dire, dire, fire, fire, hire, hire, mire, mire आणि स्पायर, स्पायर. ओके, नेक्स्ट बघा, आता या खालती ज्या स्पेलिंग्स दिलेल्या आहेत याच्यामध्ये जेव्हा आय येईल त्याचा उच्चार अ असा होईल. ठीक आहे. बघा, बर्ड, बर्ड, ह्या आईचा उच्चार इथे काय झालेला आहे? अ झालेला आहे. आणि ह्याच आईचा उच्चार या स्पेलिंगमध्ये काय झालेला आहे? आई असा झालेला आहे. ठीक आहे. मग बघा, birth, chirp, dirt, first, girt, mirth, irk, shirk, shirt, skirt आणि स्क्वर्म. ठीक आहे, रिपीट करतो. Bird, birth, chirp, dirt, first, girl, mirth, irk, shirk, shirt, skirt आणि स्क्वर्म. ठीक आहे. बरेच मुलं इथे चूक करतात, बरेच मुलं त्याला इर्क असं म्हणतात, पण तसं नाही आहे, तो अर्क असा आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा, आता खालती ह्या ज्या काही लिस्ट दिलेली आहे, ही जी लिस्ट, या लिस्टमध्ये जेव्हा आय येईल, या स्पेलिंगमध्ये काय येईल? आय येईल, त्याचा उच्चार काय होईल? ई असा होईल. मग बघा, automobile, automobile, casino, casino, expertise, expertise, marine, marine आणि रेजिम, रेजिम. ठीक आहे. ऑटोमोबाईल, कसिनो, एक्सपर्टीज, मरीन आणि रेजिम. ओके, आजसाठी एवढंच. Thank you.